नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत त्या उत्सवाबद्दल जो अंधारावर प्रकाशाचा, दुःखावर आनंदाचा आणि असत्यावर सत्याचा विजय साजरा करतो. होय, आपला सर्वांचा लाडका सण दिवाळी. दिवाळी म्हणजे फक्त दिवे, फटाके आणि मिठाई नाही, तर ती आहे एक भावनिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक आनंद, जो आपल्या आयुष्यात नवा प्रकाश आणतो. दिवाळीची सुरुवात होते ती वसुबारसने व समारोप होतो तो भाऊबीज करून. चला तर जाणून घेऊ 5 उत्सव मिळून झालेल्या दिवाळी महोत्सवाबद्दल. या 5 दिवसांमध्ये प्रत्येक दिवसाचं स्वतःचं एक खास महत्त्व आहे. चला तर मग जाणून घेऊया या दिवसांमागचं सुंदर अर्थविश्व.
दिवाळीचा पहिला दिवस आहे वसुबारस. या दिवशी गायीची पूजा केली जाते. गाय म्हणजे माता, जिच्या दुधाने आपलं पोषण होतं. या दिवशी स्त्रिया आपल्या गाई म्हशींना स्नान घालतात, हार घालतात आणि आरती करतात. ही सुरुवात असते कृतज्ञतेची. दुसरा दिवस असतो धनत्रयोदशी. धन्वंतरी देव यांचा जन्मदिवस. त्यांनी आयुर्वेदाचा प्रसार केला. या दिवशी सोनं, चांदी, भांडी किंवा नवीन वस्तू विकत घेतल्या जातात, कारण ती संपन्नतेचं आणि शुभतेचं प्रतीक आहे.
नंतर येतात नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन. तिसरा दिवस नरक चतुर्दशी किंवा छोटी दिवाळी. या दिवशी श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला, त्यामुळे हा दिवस विजयाचा आणि आत्मशुद्धीचा मानला जातो. सकाळी अभ्यंग स्नान म्हणजेच उटण्याने अंग मळून स्नान व नंतर कारीट फोडणे. पण कारीटच का फोडतात व तेही पायाच्या अंगठ्याने? तर या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून धर्म आणि प्रकाशाचा विजय मिळवला होता. कारीट हे त्या नरकासुराचं प्रतीक मानलं जातं. कडू, जसं आपल्या आयुष्यातील वाईट विचार, राग आणि अहंकार. आणि म्हणूनच हे कारीट आपण पायाच्या अंगठ्याने फोडतो, हाताने नाही, कारण पायाने म्हणजे अहंकारावर विजय आणि नम्रतेने वाईटाचा नाश करणं. पायाच्या अंगठ्याने कारीट फोडावं आणि त्या क्षणी मनात म्हणावं, जसं हे कडू कारीट फोडलं तसं माझ्या आयुष्यातील सर्व अंधार आणि दुःख नष्ट होवोत. ही परंपरा प्रत्येक घरात पाळली जाते. आता बघू चौथा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजन. हा आहे दिवाळीचा सर्वात मुख्य दिवस. या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमंतीसाठी येते, म्हणून घर स्वच्छ, उजळलेलं, सुगंधी असावं असं मानलं जातं. प्रत्येक घरात देवी लक्ष्मी, भगवान कुबेर आणि गणपतीची पूजा केली जाते. दिवे लावले जातात, फुलांनी सजावट केली जाते आणि सगळीकडे फक्त एकच तेज, समृद्धीचा प्रकाश.
नंतर येते गोवर्धन पूजा आणि भाऊबीज. पाचवा दिवस आहे गोवर्धन पूजा. श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलून इंद्राच्या अहंकाराचा भंग केला. या घटनेच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा होतो. या दिवशी अन्नकूट बनवतात. विविध प्रकारचं शाकाहारी जेवण श्रीकृष्णाला अर्पण केलं जातं. आता भाऊबीज, दिवाळीचा शेवटचा आणि अतिशय भावनिक दिवस. या दिवशी बहीण भावाला ओवाळते आणि भावंडांमधील प्रेम अधिक घट्ट होतं. ही परंपरा सांगते, सुखदुःखात एकमेकांच्या पाठीशी उभं राहणं हाच खरा सण आहे. दिवाळीचा उल्लेख पद्मपुराण, स्कंदपुराण, वामनपुराण अशा अनेक ग्रंथांत सापडतो. रामायणात सांगितलं आहे, भगवान श्रीराम जेव्हा 14 वर्षांच्या वनवासानंतर अयोध्येत परतले, तेव्हा नागरिकांनी दिवे लावून त्यांचं स्वागत केलं. तेव्हापासून दिव्यांचा सण दीपावली सुरू झाला. दुसरी बाजू अशी की जैन धर्मीय भगवान महावीरांनी मोक्ष प्राप्त केला, तोही दिवाळीच्याच दिवशी. शीख धर्मात गुरु हरगोविंदजींची सुटका या दिवशी झाली. म्हणून हा सण सर्व धर्मांना जोडणारा आहे, एकतेचा, प्रकाशाचा आणि मानवी मूल्यांचा संदेश देणारा. दिवाळी म्हटलं की लाडू, चिवडा, करंजी, अनारसे, शंकरपाळे या नावांनीच तोंडाला पाणी सुटतं. प्रत्येक घरात बनतो फराळाचा डबा, जो फक्त पदार्थांचा नाही, तर प्रेमाचा, जिव्हाळ्याचा आणि स्नेहाचं प्रतीक आहे. आजही अनेक घरात पहिला फराळ शेजाऱ्यांना, नातेवाईकांना देण्याची परंपरा टिकून आहे. फटाक्यांचा आनंद मुलांना असतोच, पण आता काळ बदललाय. आपण सण साजरा करताना पर्यावरणाची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी इको-फ्रेंडली दिवाळी साजरी करा. कमी आवाजाचे फटाके, मातीचे दिवे, कमी प्लास्टिक आणि अधिक हरित सजावट. प्रकाशाचा सण प्रदूषणाचा सण होऊ नये, हीच खरी प्रगती.
दिवाळीचा खरा अर्थ आहे आपल्या अंतःकरणातला अंधार दूर करणं. मत्सर, राग, द्वेष यांसारख्या नकारात्मक गोष्टींचा नाश करून मनात प्रेम, क्षमा आणि करुणा जागवणं. जसं आपण घर उजळवतो, तसं मनही उजळलं पाहिजे. तेव्हाच दिवाळीचं खरं सार्थक होईल. मग मित्रांनो, या दिवाळीत चला दिव्यांच्या प्रकाशासोबत आपल्यातला मानवतेचा प्रकाशही जागवूया. सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभ दीपावली आणि समृद्धीपूर्ण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.